बांगलादेशात हिंदू धर्मात रस असलेल्या इस्कॉन नेत्यांचा अंकार अटक. मानवाधिकार दिनाच्या स्मरणार्थ वर्धा येथे हिंदू आणि बौद्धावरील माता भगिनींच्या अत्याचाराच्या घटनांच्या निषेधार्थ आणि समाजवादीच्या नेतृत्वाखाली भारत बांगलादेशातील बांधवांची पाठीशी उभा असल्याची भावना जागृत करण्यासाठी निदर्शने करण्यात आली. चौक राकेश मनसानी यांच्या उपस्थितीत भव्य जन आक्रोश मोर्चा काढण्यात आला. या निमित्ताने आपल्या वर्धा जिल्ह्यातील विविध मठ मंदिरे, आध्यात्मिक व धार्मिक संस्था, भजनी मंडळे, ज्येष्ठ नागरिक, महिला बचत गट, सार्वजनिक उत्सव मंडळे, प्रसिद्ध संस्था या सर्वांमध्ये पुन्हा एकदा सर्व हिंदूंची एकजुटी पाहायला मिळाली. या निषेध मोर्चात संपूर्ण हिंदू समाजातील प्रतिष्ठित संघटना, साधू कीर्तनकार, धर्मोपदेशक प्रमुख आणि प्रतिनिधी सहभागी झाले होते.
बांगलादेशातील हिंदूंवर होणाऱ्या अत्याचारा निषेधार्थ आज शास्त्री चौक, सोशालिस्ट चौक येथे शिवसेना वर्धा शहरतर्फे निषेध आंदोलन करण्यात येत आहे. यामध्ये आम्ही बांगलादेशचे झेंडे जाळून तीव्र निषेध व्यक्त केलेला आहे. आमची मागणी आहे की वर्धा शहरातील असलेले बांगलादेशींना तत्काल हकालपट्टी करावी व बांगलादेशातील हिंदूंवर होणाऱ्या अत्याचाराचा तीव्र निषेध केंद्र सरकारकडून करण्यात यावे.
maharashtra TV 24 साठी वर्धा येथून संतोष देशमुख.